नमस्कार, कोकण रुची रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची रेसिपी खूपच सोपी आहे, तुम्हाला माहीत असेलही किंवा जर माहीत नसेल तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. तर आजच्या रेसिपीचं नाव आहे सुक्या जवळ्याची ओतळ. आता हे ओतळ म्हणजे काय, तर सोप्या शब्दात सांगायचं म्हणजे याला तुम्ही पातळ रस्सा किंवा कालवणी म्हणू शकता. आता तुम्हाला वाटेल मी याला ओतळ का बरं म्हणते, तर ओतळबद्दल मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेनच. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पहा, मी इथे सुका javla घेतला आहे आणि हा पाण्यामध्ये मी 5 ते 10 मिनिटं भिजत ठेवणार आहे. त्यामुळे काय होईल, यामध्ये जे वाळूचे कण असतात ते तळाशी बसतात आणि त्यानंतर 2 ते 3 वेळा हा javla पाणी घालून स्वच्छ वरच्यावर मी गाळून धुवून घेणार आहे. तर javla भिजत ठेवला आहे. त्यानंतर मी यामध्ये काही भाज्या ॲड करणार आहेत, त्या पाहूया आपण. इथे मी 2 छोट्या आकाराची वांगी घेतली आहेत, अशा पद्धतीने कट करून. तुम्ही जर मोठं वांग घेत असाल तर ते एकच घ्या. एक बटाटा घेतला आहे आणि तोही अशा पद्धतीने कापून घेतला आहे. 2 शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहेत कट करून आणि त्यानंतर इथे मी ओले काजूचे गर घेतले आहेत. ओले काजूच्या ऐवजी सुके काजूचे गर घेतले तरी चालतील. इथे काजूचे गर हे ऑप्शनल आहेत, जर असतील तर घ्या, नाहीतर स्किप केले तरी चालतील. पण काजूच्या गरांमुळे काय होतं, या कालवणाला एक छान टेस्ट येते. कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं होतं, त्यामध्ये मी 4 ते 5 लसूण पाकळ्या ठेचून घातल्या आहेत. त्यानंतर मी घालणार आहे एक मोठ्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा. कांदा छान गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घेऊया. त्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालते आहे, 2 चमचे घरगुती लाल मसाला घालते आहे. लाल मसाला तुम्ही तुमच्या तिखटानुसार कमी जास्त घेऊ शकता. घरगुती मसाला नसेल तर लाल तिखट मसाला वापरला तरी चालेल, पण त्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला ॲड करा. त्यानंतर मी एक टोमॅटो घेतला आहे आणि तोही अशा पद्धतीने जाडसर कट करून घेतला आहे. आणि त्यानंतर यामध्ये मी आपण ज्या भाज्या कट करून घेतल्या होत्या त्या आणि धुवून घेतलेला javla मी यामध्ये ॲड करते आहे. या सर्व भाज्या आपण मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया, जेणेकरून मसाला सर्व छान असं सर्व भाज्यांना लागेल. त्यानंतर यामध्ये पुरेसं पाणी घालायचं आहे. आपल्याला जेवढा पातळ रस्सा करायचा आहे त्यानुसार पाणी घालायचं आहे.
यामध्ये मी 3 ते 4 पाकळ्या कोकम घालते आहे. कोकमऐवजी तुम्ही कैऱ्यांच्या सीझनला कैरी घालू शकता आणि तेही नसेल तर थोडीशी आमचूर पावडर वापरली तरी चालेल. आणि नंतर यावर मी झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटं शिजवून घेते. आता हे शिजले आहे का ते आपण पाहूया. हे पहा, अशा पद्धतीने आपण चेक करून घेऊया. हे आता शिजले आहे आणि आता यामध्ये मी भाजून घेतलेल्या कांदा खोबऱ्याचे वाटण घालते आहे. कांदा खोबऱ्याचे वाटण कसे काढायचे हे तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. मी आधीच व्हिडिओ अपलोड केली आहे. त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते आहे. छान असं ढवळून घ्यायचं आणि तुम्हाला यामध्ये जर पाणी अजून घालायचं असेल घालू शकता. मी यामध्ये अजून पाणी ॲड करते कारण मला पातळ रस्सा करायचा आहे. आता मगाशी मी म्हटल्याप्रमाणे हिला ओतळ का बरं म्हणतात, तर हा एक ग्रामीण शब्द आहे, खूप आणि जुना शब्द आहे. तर पूर्वी काय व्हायचं, पूर्वी लोकांची घरोघरी शेती असायची, त्यामुळे प्रामुख्याने भात हा जास्त पिकायचा. साहजिकच आहारात भात आणि भाकरीचं प्रमाण जास्त असायचं. तर त्याबरोबर असं काहीतरी तोंडी लावणाऱ्या अशा प्रकारे सुकटीचं काहीतरी भाज्या वगैरे घालून एकच पातळ रस्सा बनवला जायचा. त्यामुळे काय व्हायचं, भाकरीबरोबर तोंडी लावण्याचंही भागायचं आणि भातावर ओतण्यासाठी पातळ चमचमीत रस्साही व्हायचा. तर हा आहे ओतळ शब्दाचा खरा अर्थ. बरं, तर मग बोलता बोलता आपली सुक्या जवळ्याची ओतळसुद्धा तयार आहे. वरून कोथिंबीर घालते आहे. आता ही मस्त अशी चमचमीत तर्रीदार ओतळ पाहून तुमच्या तोंडाला सुद्धा पाणी सुटले असेल ना? तर मग व्हिडिओला पटकन लाईक करा आणि शेअरही करा. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच सोप्या सोप्या रेसिपीज घेऊन. तोपर्यंत नमस्कार.